कुणबी सर्टिफिकेट देण्याचा निर्णय झाल्यानंतर obc नेते chagan Bhujbal यांच्या निवासस्थानी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सरकारच्या निर्णयावर संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच राज्य मागासवर्ग आयोग आणि शिंदे समिती बरखास्त करण्याची मागणी या बैठकीत झाली आहे. दरम्यान chagan Bhujbal यांनी सरकारला घेरण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी त्यांनी काही कार्यक्रमही दिला आहे. येत्या 1 तारखेला तुमच्या मतदारसंघातील आमदार आणि खासदारांना घेऊन मोठ्या संख्येने तहसीलदाराकडे जाऊन तुमचे मत मांडा. ओबीसींनो आता घरातून बाहेर पडा, घरात बसू नका असे आवाहन chagan Bhujbal यांनी केले. येत्या 3 फेब्रुवारीला एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यात लाखोच्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन chagan Bhujbal यांनी केले. तसेच वकील, विचारवंत आणि लेखकांनी देखील बाहेर पडावं आणि आपलं म्हणणं मांडावं असे आवाहन chagan Bhujbal यांनी केले. येत्या 3 फेब्रुवारीच्या एल्गार मेळाव्यामध्ये chagan Bhujbal नेमके काय बोलतात प्रश्न आहे.
हा एक मोठा
मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.